गेल्या आठवड्याभरापासून सुरू असलेल्या पावसामुळे शहरातील सखल वस्त्यांमध्ये तसेच गिरीश संकुल, रामकृष्ण नगर, धांडोळे लेआउट, कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरात पावसाचे पाणी साचल्याने निर्माण झालेल्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी उपविभागीय अधिकारी तथा प्रशासन नगर परिषद सावनेर अतुल म्हेत्रे यांनी Baswar layout, Maheshwari layout, Swaraj town, Khedkar layout इत्यादी भागात जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी नगर परिषद सावनेरच्या मुख्याधिकारी हर्षला राणे, सावनेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मारुती मुळूक, अभियंता पुरुषोत्तम पांडे, माजी नगरसेवक निलेश पटे आदींसह नगर परिषदेचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. नगर परिषद प्रशासक अतुल म्हेत्रे यांनी यावेळी पाणी साचलेल्या भागाची पाहणी करून कर्मचाऱ्यांना जागेवरच उपाययोजना करण्यासाठी सूचित केले. शहरात पाणी साचणे ही मोठी समस्या बनली असून विशेषतः पावसाळ्याच्या दिवसात या वस्त्यांमध्ये राहणाऱ्या नागरिकांच्या घरात पाणी साचल्याने पाणी साचल्याबरोबरच विषारी साप, विंचवाचा प्रादुर्भाव वाढला आहे. लोकांना घराबाहेर पडणे कठीण झाले आहे. अतुल म्हेत्रे यांनी या वस्त्या व लेआउटला भेट देऊन त्रस्त नागरिकांची भेट घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या व शहर प्रशासनातील उच्चपदस्थ अधिकारी व मुख्याधिकाऱ्यांना नागरिकांच्या भावनांचा आदर करून तात्काळ समस्यांचे निवारण करण्यासंबंधी सूचना देऊन या त्रासातून नागरिकांची सुटका करण्याचे आश्वासन दिले. याप्रसंगी पंकज छेनिया, नीरज काळे, धीरज देशमुख, निशांत धुर्वे, अमोल कांबळे, प्रदीप गवई, जयंत वानखेडे, प्रसाद कोरमकर, नितीन चाचरकर, नितीन मदनकर, रोशन धोटे, राजू पारधी यांच्यासह नगर परिषद अधिकारी, कर्मचारी तसेच सामाजिक कार्यकर्ते हितेश बनसोड, अमित झोपाडे, राजू गुगल, विशाखा शेलार, चंदू बरैया, वीरेंद्र चोपडा, देशमुख सर, खेरडे सर यांच्यासह वार्डातील रहिवासी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Piyush Jhinjuwadia, Vidarbha news, Saoner.